आता यांची मजा आहे. आपल्याला काय होतं, सातवीपर्यंत पाटी, तिला साठा नाही, नुसतं खापार, खापराच्या फोडतो म्हणून घरचे पत्रेची घ्यायची. पत्रेची पाटी अशी नमुनी होती, चुका लावलं तरच वाटायची. मग आपण चुका लावायचंच बंद केलं, पेन्सिल खायला सुरुवात केली. आपल्याला काय होतं, दप्तर, आपल्या दप्तरची पिशवी म्हणजे खताची गोण, आणि तिचं काय दप्तर होतं का, कवठ, बोर, चिचा, कमराला का पट्टी होती का, करगुट्याला लाकूड, भूक लागली का आटा चढवायचा आणि जेवला का आटा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नव्हती, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी पर्यंत. हे जे अंडरपॅन्ट का आज काय अख्खी वड्याला पाणी राहतं, नाताळा सुट्टी टाकी भोंगळी पोरं वड्याला, चड्ड्या वड्याच्या कडाला आणि मंडळी वड्यात. तेवढ्याच घरचे आले का चड्ड्या वड्यालाच भोंगळी गँग पळायची गावात. बसलेली सगळी माणसं त्यांना तेव्हा मालुंजा परिसरातील आपल्या आईबापांनी आपल्यासाठी घरं बांधली नाहीत, आपल्या आईबापांनी आपल्यासाठी गाड्या घेतल्या नाहीत, पण आपल्या आईबापांनी आपल्याला जे शिकवलं त्याच्यामुळे आपल्या गाड्या घ्यायची ताकद आली.